नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात महाराष्ट्र वडापाव संघटना. तर आज आपण दुसरी व्हिडिओ टाकणार आहे, त्यामध्ये आपण आपला बंगला जो आहे ते कवर करणार आहे. तुम्हाला बंगल्याच्या बाजूला असं हे दिसत असेल, 3D वगैरे दिसत असेल, तर तसा बंगला आपला बनणार आहे. तर आपण बघू आपलं काम कुठपर्यंत आलं आहे. जवळजवळ आपल्याला भरपूर दिवस झाले या कामाला, म्हणजे एक वर्ष अराऊंड झालेलं आहे. त्यामध्ये बघू आता फर्निचरचं वगैरे काम चालू आहे आणि त्यामध्ये आता मी तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये बंगला दाखवणार आहे. तर बघू आता मी सध्या बंगल्याच्या इथेच आहे, त्यामध्ये आता मी तुम्हाला तिकडे जाऊन जरा दाखवतो. काय आपला मेन रोड, या रोडवर इथं आपलं याचं इंजिनियरने बॅनर लावलेलं आहे, तुम्ही बघू शकता. इंजिनियरने बॅनर लावलेलं आहे. असा बंगला आहे, ते कलर गेलेला आहे त्याचा आणि इथेच आपला इकडे बंगला आहे. तर तुम्हाला इकडून दाखवतो मी प्रॉपर, इथे गेल्यानंतर तुम्हाला प्रॉपर व्हिडिओमध्ये दाखवतो कसा, आतमधून पण दाखवणार आहे मी कसा. आता सध्या इथून बघा, एवढा इथून दिसतोय. हे एरिया सगळी आपलीच आहे, ते चाळ आहे ना तिथपर्यंत आपलं आहे. आणि या साईडला पण हे रिलेटिव्हचं घर आहे, इथे आपलंच आहे. हा चिरा पण आपलाच आहे आणि हे इथे मुरूम आणून टाकलेला आहे. हा मुरूम आपल्याला इथे टाकायचा आहे. पण आता कसं जेव्हा शेणाचं येईल ना, शेणाला JCB येईल ना, तेव्हा आपण मुरूम टाकून घेणार आहे, बघू. आणि त्यामध्ये बघा इथे आपण सोर्स खड्डा केला आहे. आता तुम्हाला सध्या मी बाहेरचं दाखवतो, त्यानंतर आतमधलं दाखवतो. पूर्ण प्रॉपर बंगल्याचं टूर देतो. बघा हा सोर्स खड्डा आहे. पहिला सोर्स खड्डा ना इथे होता या साईडला, पण ते जरा प्लॅनमध्ये चेंज केल्यानंतर तो इथे आला आहे. इथे सोर्स खड्डा होता आणि इथे आर्टिफिशियल टँक आहे, तो इथे लावलेला आहे. बघू आता ही बॅक साईडला आहे आणि ते आपलं जुनं घर आहे. साईडने बघा आपला बंगला असा दिसतोय. या साईडने हा पहिला बेडरूमचा बाल्कनी आहे. त्यानंतर इथे आपण असं जाणार आणि त्यानंतर तुम्हाला त्या साईडने दाखवतो. 2 मिनिट. हे बघा इथून आपलं पहिलं लुक आहे असं बंगल्याचं इथून. यानंतर तुम्हाला मी पूर्ण डिटेलमध्ये दाखवतो सर्व. हे बघा आपलं हे इथून आपलं बसायचं आहे. इथे आपण पॉवर प्लांटसाठी ठेवलेलं आहे, म्हणजे आपण जे आर्टिफिशियल ट्री प्लांट असतात ते इथे टाकणार आहे. त्यानंतर इथे पण आहे सेम. आता कसं काम चालू आहे त्यामुळे ठेवलेलं नाही, ते लास्टला ठेवणार. आणि हे बघा ही ढवळपुरी, या ढवळपुरीमध्ये आम्ही भरपूर चॉईसेस केलेले, पण नंतर आम्हाला लास्टला ही फायनल वाटली, चांगली वाटली, मग आम्ही ही चॉईस केली. आणि वरती POPला अजून लाईट वगैरे बसवायचं काम चालू आहे, बसवायचं आहे म्हणजे अजून पॉईंट वगैरे सर्व काढून ठेवलेले, फक्त बसवायचे बाकी. आणि आता आपल्याला तुम्हाला इंटरेस्ट दाखवतो. ही इंटरेस्ट आहे आणि यामध्ये पहिला दरवाजा असा इथे होता, पण आम्ही चेंज करून तो या साईडला घेतला आहे. तर या बंगल्याला जवळजवळ आमचे भरपूर सारे पैसे लागलेले आहे. तर पण आम्ही असं कसं आता गेलेत पैसे चांगले, पण एक साथ म्हणजे बनवायचं चांगलं बनवायचं, त्या हिशोबाने आम्ही इन्व्हेस्ट मारलेलं आहे. बघू आता म्हणजे भरपूर चांगलं आम्ही हे केलेलं आहे. आता बघतो तुम्हाला आतमधून दाखवतो मी तुम्हाला.
हे बघा, हे इंटरेस्ट आहे. हे आपल्या टोटल पूर्ण बंगल्याला आपल्याला अराउंड 12 का 14 विंडोज आहे. यामध्ये आता फर्निचरचं काम चालू आहे. भैया हाय बोलो, हाय हाय हाय. तर ये भैया का एन्जॉयमेंट चालू है अभी, देखते हैं. तर यामध्ये आपलं फर्निचरचं सध्या काम चालू आहे. इथे आपला 14 बायचा, 14 बाय असं म्हणजे 14 फुटाचं हे येणार आहे, सोफा येणार आहे. सोफ्यानंतर इथे आपलं देवघर आहे, देवघराचं काम चालू आहे. ये भैया ने बहुत अच्छे से काम किया है. ये देखो फिनिशिंग देख लो, मतलब ये बाकी है, इसकी फिनिशिंग देख लो. हे बघा फिनिशिंग बघा. मित्रांनो सॉरी, मित्राचा कॉल आलेला, त्यामध्ये व्हिडिओ कट झालेली, तुम्ही परत बघा. इथे आपली फिनिशिंग बघा, कडक आहे. यामध्ये पण याचं लुक कसं आहे ते मी तुम्हाला व्हिडिओच्या बाजूला दिसत असेल तसं याचं लुक येणार आहे. त्यामध्ये आता सध्या काम चालू आहे. हे बघा इथे वरती पण आपण POP वगैरे केलेली, यामध्ये असं आहे आणि हे पीस आणि हे पाठून असं आहे. यामध्ये पण आपण भरपूर असे प्लॅन आहे. त्यानंतर आपण आल्यानंतर इथे बघा, <coughs> या साईडला आपला गोठा आहे. गोठ्यानंतर इकडे या साईडला आपलं TV unit आहे. हे TV unit भरपूर असं मोठं आहे आणि त्यामध्ये हा पहिला बॉक्स आहे आणि दुसरा बॉक्स आहे. याच्यामध्ये आपण प्रोफाईल लाईट वगैरे बसवलेली. हे बघा प्रोफाईल लाईट वगैरे सर्व बसवणार आहे. त्यामध्ये पण लाईट आहे, याची पण मी तुम्हाला स्क्रीनशॉट पुढे बाजूला टाकेल. याचं आता सध्या काम चालू आहे आणि बॉक्स वगैरे इथे हेच काम चालू आहे. हे सगळं हॉलचं खर्च हे भैयाने केलेलं आहे, म्हणजे हॉलचं फर्निचर वगैरे. इथे पण आपण याच्यामध्ये काय होतं, डायरेक्ट असं विंडोची भरपूर असा गॅप होता, त्यासाठी आपण इथे मध्ये हे टाकलेलं आहे. तर इथे परत हे आपण शो पीस म्हणून टाकलेली, इथे शिवाजी महाराजांचा पुतळा येणार आहे आणि इथे आपले लाईट येणार आहे. याचं पण मी फोटो बाजूला लावतो, कसं असेल ते तुम्ही बघून घ्या. तर आता आपण या साईडला किचन एरियामध्ये आलेलो आहे. हे किचन एरियामध्ये आपण पूर्ण इथे बाजूनी स्टाईल वगैरे बसवून घेतलेली. यानंतर वरती पण आपण पूर्ण अशी एरियामध्ये स्टाईल वगैरे बसवली. यामध्ये आपलं एल शेपमध्ये असणार आहे आणि इथे आपलं टोरलाईज, आता फर्निचरचं काम चालू आहे, तर टोरल्या आलेल्या आहेत. काल टोरल्या आज आणि कधी आज नाही तर उद्या बसवणार आहे, ते दाखवेल मी जर इथे असलो तर बघू. आणि त्यामध्ये इथे आपलं इथे सर्व असे हे असणार आहे, काय ते बोलतात असे बॉक्स असणार आहे फर्निचरमध्ये. इथे पण ही आपली मांडणी, म्हणजे या मांडणीमध्ये आपण कडा हे मार्बल यूज केलेलं आहे. या मार्बलमध्ये नंतर आपण हे बसवणार आहे, काय याच्यावर फर्निचर बसवणार आहे, म्हणजे असं प्लाउड दरवाजे वगैरे बसवणार आहे सर्व. तर सॉरी गाईजमध्ये डिस्टर्ब करण्यासाठी, कारण तुम्हाला एक व्हिडिओ क्लिप दाखवतो. आता जस्ट काम झालेलं आहे म्हणून ती व्हिडिओ मी शूट केलेली. ते किचनचं आपण दाखवलेलं आहे आणि त्यामध्ये ही व्हिडिओ क्लिप ॲड करतोय. तर ही व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला थोडी आयडिया येऊन जाईल की आम्ही कसं बोलत होतो, कसं होतं आणि कसं झालं आहे बिफोर आणि आफ्टर. तर चला बघूया.
इथे फ्रीजचा एरिया आला आणि इथे मिक्सर वगैरे किंवा ओव्हनसाठी आलेला आहे. बघू आता पुढचं मी तुम्हाला याचं दाखवतो. याच्यानंतर आपलं इथे आल्यानंतर हे बेसिंग एरिया आहे. बेसिंग एरियामध्ये कसं हे केलेलं आहे, इथे अजून इथे पण आपलं हे फर्निचर असणार आहे. ते फर्निचर नंतर इथे मिरर वगैरे आणि इथे वरती आपलं इथे पण POP वगैरे सर्व डन आहे. आणि यानंतर इकडे आपण पहिलं जे आपलं कॉमन वॉशरूम आहे त्यामध्ये आपलं इंग्लिश वॉशरूम आहे. हे टॉयलेट झालं आणि यानंतर आपलं हे वॉशरूम आहे. यामध्ये पण आपण असं वरती सिलिंग इथं POP नाही केली. आणि त्यानंतर आपलं इथे ह्या बेडरूम पहिला, या बेडरूममध्ये पण आपण फर्निचर वगैरे करणार आहे. आता हे आपले सामान ठेवलेलं आहे इथे आणि ते भैया वगैरे इथे झोपतात. यामध्ये पण POP वगैरे आपण हे बघा, POP नंतर इथे बेड वगैरे. हे झाला आपला पहिला फर्स्ट फ्लोअर. आता सेकंड फ्लोअरला फर्स्ट फ्लोअर हे सॉरी ग्राउंड फ्लोअर झाला, आपण फर्स्ट फ्लोअरला चाललो आहे. हे आपला जिने आहे, जिना आहे. आणि इथे आपण हे पहिलं इन्व्हर्टर एरिया आपण धान्य वगैरे ठेवण्यासाठी करणार आहे. आणि इथे पण भरपूर आपण हे केलेले आहे. आता इथे लाईट पण आहे आणि आपण प्रोफाईल लाईट पण वगैरे लावणार आहे. बघू इथे आल्यानंतर आपल्याला रोड साईडचं हे दिसतं, जागा दिसते. आणि त्यानंतर आपलं याच्यानंतर वरचं हे येतं POP वगैरे. आणि त्यानंतर हे आपलं फर्स्ट फ्लोअर. या फर्स्ट फ्लोअरला इथे दोन बेडरूम, एक या साईडला आणि एक या साईडला आहे. यामध्ये वरती POP. आणि त्यानंतर हे फर्स्ट फ्लोअरचा आपला बेडरूम, हा मास्टर बेडरूम आहे. यामध्ये आपण वॉशरूम प्लस टॉयलेट अटॅच आहे. इथे इंग्लिश घेतलेलं आहे आणि इथे आपण वरती काहीच नाही केलेलं, सिलिंग आहे फक्त. आणि त्यानंतर हे आपल्याला याला बाल्कनी दिलेली आहे. ह्याची बाय the POP खूप मस्त आहे बरं का, हे बघा. आणि या साईडला आल्यानंतर आपलं जुनं घर दिसतं. बाय the way तो बघा श्यामा घोडा, हे आपलं जुनं घर दिसतं इथे. आणि त्यानंतर याची POP झाल्यानंतर आपलं इथे इथं हा बाल्कनीवाला, हा बाल्कनीनंतर इथं आपल्याला मोकळा पेस भेटतो असा. यानंतर इथे वरती पण आपण POP वगैरे केलेली आहे. आणि त्यानंतर इथे कसं सिटिंग एरिया, आपण खुर्ची वगैरे टाकून बसू शकतो. हा जास्त मोठा नाही घेतला कारण प्लॅनमध्ये जास्त मोठा घेतला तर चांगलं दिसत नव्हतं, त्यामुळे आपण छोटा घेतलेला आहे. हे बघा या वरच्या साईडला इथे, आणि इथे ही स्टाईल मस्त लावलेली आहे आपण. आता दुसरा बेडरूम दाखवतो.
हा दुसरा bedroom, same POP, same size आहे, सर्व सेम आहे, फक्त याच्यामध्ये चेंजेस आहे. ते म्हणजे टॉयलेटचं. यामध्ये आपण टॉयलेट हे घेतलेलं आहे, बोलतात इंडियन घेतलेलं आहे, इंग्लिश नाही बसवलं, कारण बंगल्यामध्ये एकतरी इंडियन पाहिजे, त्यासाठी आपण इंडियन बसवलेलं आहे. आणि बाकी सेम आहे, मास्टर बेडरूम आहे. आणि या साईडला पण सेम आहे. आपण हे बघा, असा एरिया दिसतो आपला. आणि त्यानंतर हा बॅक साईडचा म्हणजे आपला गोटा वगैरे दिसतो, हे बघा. त्यानंतर तुम्हाला मी आता बाहेरची साईड, ओपन साईड दाखवतो. हे बघा, इथे आपण मस्त झुंबर लावणार आहे. तुम्हाला मी एक व्हिडिओ दाखवतो, एक फोटो दाखवेल, असं झुंबर लावणार आहे आपण. त्यासाठी आपण इथे बॉक्स काढलेला आहे. आता हे बघा, हा ओपन एरिया. हा ओपन एरियामध्ये आपण नंतर हे करणार आहे. इथे आपण हे जुळा लावणार, म्हणजे ते बोलतात मला आठवत नाही, ते असं असतात ना, त्याला लावणार आहे. यानंतर इथे सर आमचं जेव्हा बंगला झाल्यानंतर इथे डोक्यात आलं, इथे स्विमिंग पूल बनवायला पाहिजे होता छोटासा, पण अर्धा बंगला झाल्यानंतर आम्हाला आठवलं, त्याच्यानंतर आपण बनवू नाही शकत. आता बघू, जेव्हा बनवेल तेव्हा नंतर बघू. आणि हे बघा, हा ओपन एरियामध्ये आपल्याला असा व्ह्यू दिसतो आजूबाजूला. आणि यानंतर आता आपण चाललेलो आहे, तुम्हाला टेरेस दाखवतो. टेरेस नंतर पहिलं आहे बॅक साईडचं बघा, हा आपला इकडचा व्ह्यू. याच्यानंतर आता आपण चाललेलो आहे वरती. हे बघा, आता आपण वरती आलेलो आहे. वरतून काय आपण मोकळं ठेवलेलं आहे. आणि हे असं हे बसवायचं बाकी अजून. हे आपण जर वरती पुन्हा काय काम करायचं असेल त्यासाठी आपण असं ठेवलेलं आहे. आता त्याच्यामध्ये बघू डेकोरेट काय करता येते. आणि बघा, असं अख्खं पूर्ण व्ह्यू दिसतोय. तर मित्रांनो, बस एवढंच होतं आपलं. बाकी काय असेल ते बघू. तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत पुन्हा नवीन टॉपिकसाठी, म्हणजे नवीन टॉपिक घेऊन येऊ लवकरच. बाय the way, चला बाय बाय.
तर मित्रांनो, तुम्ही आपल्या जुन्या व्हिडिओला म्हणजे जी पहिली व्हिडिओ टाकली आपण म्हसोबाची, त्या व्हिडिओला खूप सारा प्रतिसाद चांगला दिलेला आहे. तर तुम्ही असंच सपोर्ट करा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण अशाच व्हिडिओ नवीन नवीन व्हिडिओ या यूट्यूब चॅनलवर टाकत राहणार आहे. तर चला भेटूया लवकरच. Bye bye.